हाय, हॅलो, नमस्कार. तर कशा आहात सगळे? तर सगळे मस्तच असाल. तर आता चाललोय आम्ही हरभरा बघायला. जर वाटलं ना आम्हाला की काढायला आलाय तर आम्ही काढणार पण आहे. म्हणजे आत्ता थोडासा काढणार आहे, कारण की आत्ता वाजले 6, त्यामुळे आत्ता थोडासाच काढणार आहे. आणि म्हटलं की काढायला आला असला तर सुरुवात करूया. 2-3 दिवस वेदूला बघत बघत काढायला येईल, कारण की वेदूला घेऊन जायचं म्हणजे लय अवघड आहे. तिथं म्हणजे हरभऱ्याचे आंब वगैरे असते ना, त्यामुळं नको म्हटलं त्याला कुठं न्यायला.
इकडे बसून.
तर आता वेदू बसणार आहे फायनली. हो का? तर वेदू बाय कर, वेदू बाय कर मला. हां. तर आता आम्ही जातो आणि काय थोडाफार अर्धा पाऊण तास काय 1 तास काढायला भेटेल तेवढा काढतो. मग उद्या 2-3 दिवस असा कंटिन्यू काढतो, म्हणजे होऊन जाईल. थोडासाच आहे पण वेदूमुळं होणार नाही. एका दिवसात म्हटलं तरी काढला असता, पण वेदूमुळं थोडा थोडा 2-3 दिवस काढावा लागणार. तर चला, कामाच्या ह्याच्यात शूटिंग घ्यायचं राहिलं, म्हणजे ब्लॉग घ्यायचाच विसरली. हो काही इकडून काढला आहे हरभरा आम्ही आत्ता, म्हणजे 6 वाजता आम्ही आलो आणि दोघांनी मिळून काढलाय. हो का, काढता काढता आता आराध्याचं पप्पा म्हणलं भास्कर चल आता जाऊया, पोरं घरी येतं. आणि इकडं राहिलाय बघा, हे दिसत असेल तुम्हाला राहिलेला. आता उद्या उजेडाच्या आले ना की पहिला ब्लॉगच घेईन तुम्हाला, थोडंफार उद्याच्या ब्लॉगमध्ये मी दाखवीन. तर हे एवढं राहिले बघा आता काढायचं. उद्या आल्याच्या नंतर ना मग हे काढू. बघा कसं वातावरण आहे. घरापासून जवळच आहे, त्यामुळं वेदूला ठेवून आली आहे मी. काय आराध्यापाशी एक फोन ठेवला आहे आम्ही आणि आमच्या बरी एक फोन आणला आहे. आराध्याच्या पप्पांचा ठेवला आहे तिथं घरी. हे का आराध्याचा पप्पा आता झाकतं ते हे काढलेला हरभरा. हे काही टाका असं झाकून ठेवला. आरूचं पप्पा म्हणलं बास कर, म्हणून म्हटलं ठीक आहे बासच करते आता. चला मग स्वयंपाक पण करायचा आहे, परत वेदूला खायला चारायला पाहिजे. आता उशीर खायला चारून आले होते ना, त्यांना आता काही खाल्लं पिल्लं नसेल. कसं मस्त वातावरण दिसतंय, किती छान दिसतंय.
ते झाकून ठेवते ते आता. वेदू बघा, मी घरी आले आले मला चिपकून बसलाय कसा. बघा वेदू कसा दोघांचं कसं खेळायचं चाललेलं आहे हो का.
काय पाहिजे? हा, काय पाहिजे?
दाखव मित्रांना. हा.
खाल्लं मी.
काय?
खाल्लं की.
बिस्किट होय?
खाल्लं.
होय.
बघ.
हां.
इथे मिठ्या ना.
हां, इकडून दाखव, इकडून असं. हां, म्हणतोय बचाव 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 म्हण की. कसा म्हणत होतास? हां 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 हां. तर बघा इथं आराध्याच्या पप्पांना पाणी ठेवले आंघोळीला, कारण की म्हटलं हरभरा काढून आल्याच्या नंतरच तुम्ही आंघोळ करा, कारण की वेदू सारखा उरावा असतो. तरी पण बघा वेदूचं कसं स्टंटबाजी चालली आहे ती. तर म्हटलं आता काकूंच्या तिकडे जाऊन यावं दत्तांच्या मंदिरात. आमच्या घराच्या समोरच आहे बघा दत्तांचं मंदिर आहे. तर तिथं म्हटलं काकूंच्या तिथं जाऊन यावं. तर तिथं अंधार होता, लाईट लावली नव्हती काकूनी. आम्ही गेल्याच्या नंतर मग लाईट लावली. म्हटलं ह्यांना म्हटलं पाणी तापेपर्यंत आपण वेदूला दर्शन घेऊन येऊ आपण, म्हणून वेदूला तिथं दर्शनाला न्यायचा होता म्हणून गेलेलो आम्ही, काकूनी बोलावलेलं. तर वेदूचं पण चाललेलं पाया पडायचं, पटकन पाया पडायचा, पटकन शूट घ्यायच्या आधी पटकन पाया पडून रिकामा व्हायचा. म्हटलं ठीक आहे, जेवढं येईल तेवढं घेता येईल. तर हे आहे दत्तांचं मंदिर. आणि वेदूस येतो वरच्यावर कधीतरी, पप्पांबरोबर येतो, नाही तर माझ्याबरोबर येतो, मग कोणाबरोबर पण येतो. तर मी म्हटलं चला आज शूटिंगच घेऊन दाखवावं आपण, ब्लॉग करावा म्हणजे लोकांना पण बघायला भेटेल. म्हणून म्हटलं थांबा मी पण येते. आणि खूप उशीर झाला रात्री तिथून वावरात नाही यायला, त्यामुळे एवढी गडबड झाली ना की परत ब्लॉगच घेता आला नाही मला. जेवढा घेतला आहे तेवढा तुमच्याशी शेअर केला आहे, कारण की स्वयंपाकाची गडबड, सगळीच गडबड.
पडली तिथं.
हां, कुणी पाडली?
कुणी पाडली गाडी?
कुणी पाडली गाडी वेदू? हा, कुणी पाडली?
तर आराध्यापासनं पप्पांची गाडी कशी पडली काय कळलंच नाही आम्हाला. तिथे तिथे गाडी लावली आहे बघा आणि तिथं आराध्यापासनं गाडी पडली आणि वेदू पळत सांगायला आला आम्हाला, पप्पा पप्पा गाडी पडली. मग आम्ही दोघं पळत गेलो आणि मग उचलली गाडी. बरं की म्हणलं वेदू तू तिथं नव्हता बाबा, वैताग डोक्याला. तर तिथून आलो आम्ही काकूंच्या तिथनं. वेदूनं सांगितलं आराध्यापासून गाडी पडलेली ते सांगायचं चाललेलं, कारण की आम्ही दोघं पण आत होतो आणि वेदून रोज बाहेर होती तिथं आणि त्यांनी बघितलं म्हणून त्यांनी सांगितलं. मग आराध्यावर जरा मी चिडले, म्हणलं कशाला तू हात लावला? म्हणली नाही मम्मी, मी वरती लावत होते गाडी, प्रयत्न करत होते लावण्याचा, मला येते का नाही ते. तर म्हटलं ठीक आहे, पण आता इथून पुढं काय करत जाऊ नको बाई.